दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर शहरात श्री गणेश टेलरिंग मटेरियल या दालनाचा उद्घाटन सोहळा आज एक जानेवारीला अकरा वाजता सुनील टाक यांचे आईवडील आणि संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या शुभहस्ते पार पडला. देवीदास टाक यांनी नेहरू चौक या ठिकाणी टेलरिंग मटेरियल हा छोटासा व्यवसाय सुरू केला होता. त्यानंतर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली शहरातील नवघर गल्ली येथे वडिलांनी सुरू केलेल्या छोट्या व्यवसायाचं मुलगा गणेश आणि सुनील यांनी मोठ्या दुकानात रूपांतर केलं. श्री गणेश टेलरिंग मटेरियल आणि मशीन विक्री या दुकानच्या माध्यमातून ग्राहकांचा उदंड प्रतिसाद त्यांना मिळाला. त्यानंतर त्यांनी या दुकानाच्या शेजारी टेलरिंग मटेरियल विक्री श्री गणेश या नावानं दुसरी शाखा सुरू केली आणि या शाखेचं उद्घाटन आज बुधवारी एक जानेवारीला आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालंय. शहरातील आणि ग्रामीण भागातील असंख्य ग्राहकांनी या नवीन दालनाला भेट देऊन शुभेच्छा दिल्यात.
संगमनेरमधून श्री श्री गणेश टेलरिंग मटेरियलचे मालक सुनील टाक बोलतोय. आमचा हा व्यवसाय पहिल्या पूर्वीपासून आमच्या आईवडिलापासून व्यवसाय हा. आमचा जुना व्यवसाय हा इथं होता आमचा नेहरू चौकामध्ये. आमच्या वडिलांनी छोटंच चालू केलं होतं एक रोपटं, त्याच्यामध्ये ते टेलरिंग काम करायचे. हळूहळू त्यांनी काजी मशीन चालू केली, मग आम्ही मटेरियल चालू केलं. हळूहळू मग एकोणीसशे आम्ही चौ चौऱ्याऐंशी साली हा व्यवसाय चालू केला होता वडिलांनी आमच्या थोड्यामध्ये. आम्ही हळूहळू करता एकोणीसशे शहाण्णवमध्ये आम्ही नवगरल्लीमध्ये एक दुकान टाकलं, चालू केलं शॉप, श्री गणेश शिलाई मशीन टेलरिंग मटेरियलमध्ये. त्यात आम्हाला असंख्य ग्राहकांनी आणि संगमनेर तालुक्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि आम्हाला सेवा करण्यात त्यांनी चांगलं आम्हाला हे दिलं. त्या आम्ही याच्यातून परत आम्ही एक नवीन दालन चालू करतो आहोत, सेक्शन वेगळं करत आहोत मी. हे श्री गणेश टेलरिंग मटेरियल आणि श्री गणेश शिलाई मशीन हे दोन सेक्शन आम्ही उभे केले नवघर गल्लीमध्ये. तरी तुम्ही आमच्या या नवीन दालनांना, जसं तुम्ही जुन्या दालनाला आम्हाला प्रसाद दिला तसंच नवीन दालनाला बी प्रसाद द्या असं सांगा.
त्याच्या चौदाव्या वर्षापासून काम करतो. एकोणीसशे चौसष्ट साली वडील वारले. त्यानंतर चार भाऊ लहान, ते मोठे केले, लग्न केले, सगळं केले. म्हणजे ती व्यवहार झाल्यानंतर आम्ही विभक्त झालो एकोणीसशे शहात्तर साली. त्यानंतर फक्त दोन बॉक्सवर धंदा चालू केला मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. त्याच्यानंतर थोडं थोडं वाढत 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 जाऊन मग ताजे मशीन आणली. मग इथं जागा चारच्या वाटण्या झाल्या, इथं दुकान टाकलं. इथं भाडेकरी होता तो काढला. असे करून थोडं थोडं व्यवसाय इथपर्यंत आम्ही आणलं मुलांनी मुलांनी वाढवलं. मग सुरुवात मी केली, वाढवलं त्यांनी. मग प्रत्येक भावाला त्यांची धंदे होते, त्यांना देऊन टाकले. मी काहीच घेतलं नाही यावर.
आता कसं वाटतं हे?
अंगाच्या कपड्याची झाल्या आता हे व्यवस्थित वाटतं, आनंदी आनंद आहे.
आपल्या संगमनेर शहरामध्ये श्री गणेश टेलरिंग मटेरियल या पूर्वीपासून सुरू असलेल्या, परंतु आज नवीन वास्तूमध्ये त्यांनी आज आपल्या संगमनेरकरांच्या सेवेसाठी सुरुवात केली आहे. त्याबद्दल मी या दोन्ही टाक परिवाराला, विशेषतः साहिलला व त्याचे वडील सुनील, आज सुनील काकांचा वाढदिवससुद्धा आहे, त्यानिमित्त त्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व साहिलला या नवीन व्यवसाय आज या वास्तूत सुरू झाले त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी आलेल्या ग्राहकांचे देविदास आवडासा टाक, सुनील देविदास टाक, गणेश देविदास टाक आणि साहिल सुनील टाक यांनी आभार मानलेत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.